नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा पोलीस भरती 2023 यावर्षी विचारण्यात आलेले महत्त्वाचे 25 प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. मित्रांनो, हे जे 25 प्रश्न असणार आहेत हे पोलीस भरती 2024साठी महत्त्वाचे रिव्हिजन म्हणून प्रश्न आपण घेत आहोत. यामध्ये टोटल 25 प्रश्न त्याच्या संदर्भ आणि स्पष्टीकरणासह आपण त्याचे उत्तरं घेतलेले आहेत. म्हणून मित्रांनो, आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर पहा marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम आणि WhatsApp चॅनल देखील आहे. या दोघांच्याही लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण चॅनलला जॉईन करा. म्हणजे तुम्हाला डेली PDF प्रत्येक व्हिडिओच्या फ्रीमध्ये दिले जातील. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीचे व्हिडिओज हे पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, वायस या शब्दाचा खालीलपैकी समानार्थी शब्द कोणता आहे? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे मित्रांनो, आणि हे जे सर्व प्रश्न आहेत ते पूर्ण प्रश्न आपल्याला 2023च्या भरतीमध्ये विचारण्यात आलेले आहेत. तर वायस या शब्दाचा समानार्थी शब्द होतो पहा कावळा. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, यासाठी आपण काही महत्त्वाचे समानार्थी शब्द देखील घेतलेले आहेत. पहा, वायस या शब्दाचा समानार्थी कावळा होतो आणि कावळ्याला अजून कोणते कोणते समानार्थी शब्द आहेत? वायस, काक, एकाक्ष आणि काऊ. सोबतच पहा, वारा हा जो शब्द आहे तर वाऱ्यासाठी वात, वायू, अनिल, मारुत, पवन आणि समीर. यासाठी पहा तिसरा शब्द आहे रस्ता. रस्त्यासाठी पथ, वाट, मार्ग हे जे आहे ते समानार्थी शब्द आहेत. आणि अशाच पद्धतीचे जवळपास 400 समानार्थी शब्द आपण एका व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. पहा, तर त्याही व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर ते 400 जे शब्द आहेत ते देखील आपण लवकर पाहून घ्यायचे आहेत. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 2 आहे, दिनकर, पंकज, भास्कर, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर व दिवाकर हे रवीच्या वाढदिवसासाठी एकत्र जमले होते. या वाक्यातून सूर्य या शब्दाचे किती शब्द समानार्थी शब्द आलेले आहेत? पहा, प्रश्न हा महत्त्वाचा आहे आणि हा थोडासा अल्टरनेट प्रश्न विचारला होता. पहा मित्रांनो, तर यामध्ये काही आपल्याला नावं दिलेली आहेत. तर नावं परत एकदा पहा, दिनकर, पंकज, भास्कर, सुधाकर, रत्नाकर, आदित्य, भानू, मधुकर, दिवाकर हे जे आहेत हे कोणाच्या तर रवीच्या वाढदिवसासाठी एकत्र जमले होते. या वाक्यामध्ये जेवढे काही नावं दिलेले आहेत तर त्यामध्ये सूर्य या शब्दाला समान अर्थाचे असणारे शब्द किती आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर 6 शब्द जे आहेत यामध्ये समानार्थी शब्द आहेत. तर पहा कोणते कोणते, दिनकर, भास्कर, आदित्य, भानू, दिवाकर आणि रवी हे जे आहेत हे सूर्याला 6 असणारे समान अर्थाचे शब्द आहेत. यामध्ये पहा कमळ हा जो शब्द आहे याला पंकज, नीरज, राजीव आणि नलिनी हे समान अर्थाचे शब्द आहेत. चंद्रासाठी पहा सुधाकर, रजनीश आणि शशी. समुद्रासाठी रत्नाकर, जलधी, अंबुधी, सागर आणि सिंधू हे समुद्राचे समानार्थी शब्द आहेत. यावर हा प्रश्न महत्त्वाचा आहे. असा प्रश्न फक्त आपल्याला SRPF Daund जे आहे तर त्यामध्ये विचारण्यात आलेला हा महत्त्वाचा प्रश्न होता. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील शब्दाची जोडी विरुद्धार्थी नाही? पहा, जे 4 ऑप्शन आहेत त्यापैकी विरुद्धार्थी शब्दाची नसलेली जोडी म्हणजे विरुद्धार्थी नाही अशी जोडी आपल्याला कोणती सांगायचं आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, अलग आणि विलग. लक्षात ठेवा, अलग आणि विलग हे जे आहेत हे समान अर्थाचे शब्द आहेत. लक्षात ठेवा, अलग आणि विलग यांचा अर्थ हा एकच होतो, म्हणजेच काय तर परस्परापासून वेगळे होणे, ते समान अर्थाचे शब्द आहेत. यामध्ये स्वाधीन पराधीन विरुद्धार्थी आहे, द्वेष स्नेह विरुद्धार्थी आहे, सत्वर म्हणजे लवकर आणि सावकाश हे जे आहेत हे देखील विरुद्धार्थी शब्द आहेत आणि अलग विलग हे जे आहे ते समान अर्थाचे शब्द आहेत. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, गाजर पारखी या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. पहा, कोणता आहे अलंकारिक शब्द? गाजर पारखी. तर गाजर पारखीचा अर्थ काय होतो? मित्रांनो, हा प्रश्न 2023च्या पोलीस भरतीसाठी जवळपास 4 वेळा विचारण्यात आला होता. जे काही आपले 36 जिल्हे आणि SRPFचे असे टोटल जे प्रश्नपत्रिका आहेत 43, त्यापैकी 4 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर गाजर पारखी म्हणजे काय? तर कसलीही पारख नसलेला, त्याला म्हटलं जातं पहा गाजर पारखी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पहा, गाजर पारखी म्हणजे काय? कसलीही पारख नसलेला असा व्यक्ती गाजर पारखी. प्रश्न क्रमांक 5 आहे, बिनभाड्याचे घर या अलंकारिक शब्दासाठी दिलेल्या पर्यायातून योग्य शब्द निवडायचा आहे. पहा, बिनभाड्याचे घर या अलंकारिक शब्दासाठी योग्य पर्याय कोणता होईल? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 1, तर तुरुंग हा जो शब्द आहे, तुरुंग त्याला आपण जेल म्हणतो, तर त्यालाच म्हटलं जातं पहा बिनभाड्याचे घर. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, शब्दसमूहासाठी एक शब्द निवडायचा आहे. यामध्ये पहा कायद्याने प्रस्थापित होणारे म्हणजे, तर या शब्दसमूहासाठी एक शब्द कोणता आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर वैधानिक हा जो शब्द आहे, वैधानिक म्हणजे काय तर कायद्याने प्रस्थापित एखादी गोष्ट होणे, त्याला म्हटलं जातं पहा वैधानिक. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, पुढील वाक्य पूर्ण करण्यासाठी योग्य वाक्प्रचाराची निवड करायची आहे. पहा, प्रत्येक आई-वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे डॅश, तर या ठिकाणी एक वाक्प्रचार आहे तो अपूर्ण सोडलेला आहे, तर त्याला पूर्ण करण्यासाठी कोणतं योग्य शब्द त्या ठिकाणी आपल्याला टाकावा लागेल. तर या प्रश्नाचं उत्तर होईल तर आई-वडील आपल्या मुलांच्या भविष्याचे आखाडे बांधतात, हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4. यामध्ये पहा आधी अर्थ पाहून घेऊया. तर आखाडे बांधणे याचा अर्थ काय होतो? एखादी योजना आखणे किंवा भविष्यातील गोष्टीचं काही नियोजन करणं, त्याला म्हटलं जातं पहा आखाडे बांधणे. आणि चंग बांधणे, पहा चंग बांधणे म्हणजे काय तर एखादी गोष्ट ठरवणे किंवा प्रतिज्ञा घेणे, त्याचा विडा उचलणे, त्याला म्हटलं जातं पहा एखादी गोष्ट पक्की करणे, त्याला म्हणतात चंग बांधणे. यानंतर आहे खून गाठ बांधणे, तर पहा खून गाठ बांधणे म्हणजे दृढ निश्चय करणे. लक्षात ठेवा, विडा उचलणे म्हणजे काय तर एखादी प्रतिज्ञा करणे. पर्याय क्रमांक 4 म्हणजे आखाडे बांधणे म्हणजेच काय तर एखाद्या म्हणजे एक प्रकारे आपण त्याला काय म्हणू शकतो की प्लॅनिंग करणे. पर्याय 4 आपलं उत्तर होईल.
प्रश्न आठवा आहे, खालीलपैकी विसंगत म्हण ओळखायची आहे. पहा, वेगळी म्हण कोणती आहे ती आपल्याला ओळखायची आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, लेकी बोली सुने लागे. ही जी म्हण आहे ही वेगळी आहे. यामध्ये तीन म्हण पहा, डोळ्यात केर कानात फुंकर, मानेवर गळुनी पायाला अळू, आग रामेश्वरी बंब सोमेश्वरी. ह्या तीनही ज्या म्हणी आहेत ह्या समान आहेत आणि ही चौथी का आहे वेगळी, तर लक्षात ठेवा. तर दुसरा पर्याय वगळला तर बाकी तीनही पर्यायाच्या म्हणी ज्या आहेत त्यांचा अर्थ जो जवळपास सारखाच आहे. लक्षात ठेवा, उणीव असणे किंवा एखाद्या दुसऱ्याच ठिकाणी उपाय करणे असा त्याचा अर्थ होतो. पण लेकी बोले सुने लागे म्हणजेच एखाद्याला उद्देशून मात्र दुसऱ्याला बोलणं म्हणजे दुसऱ्याला बोलणं लागल अशा पद्धतीने बोलणे होतं. म्हणजेच पर्याय 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, खालीलपैकी पारिभाषिक शब्द ओळखून पर्याय लिहायचा आहे. पहा, तर पारिभाषिक शब्द कोणता आहे? याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर चॅटिंग हा जो शब्द आहे हा पारिभाषिक शब्द आहे. लक्षात ठेवा, चॅटिंग हा शब्द इंग्रजीचा प्रतिशब्द आहे, तर त्याचा मराठी अर्थ काय होतो? गप्पा टप्पा करणे. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, पुढीलपैकी कोणता शब्द पारिभाषिक शब्द नाही ते ओळखायचा आहे. पहा, खालीलपैकी पारिभाषिक शब्द कोणता नाही असा आपल्याला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर रस्ता हा जो शब्द आहे हा पारिभाषिक शब्दामध्ये येत नाही. यामध्ये पहा, हॉल म्हणजे काय तर मराठी भाषेत दिवाणखाना, कॅमेरा म्हणजे काय तर छायाचित्राचं एक साधन आणि रूम म्हणजे काय तर खोली. हे पहिले तीनही जे पर्याय आहेत ते इंग्रजी भाषेतून आलेले त्यांचे शब्दांचे जे पर्याय आहेत ते आहेत आणि हा चौथा रस्ता जो आहे मात्र हा पारिभाषिक शब्द येत नाही असा आपला उत्तर होईल पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 11 आहे, 14 खडी कशी तयार होते? पहा मित्रांनो, मराठीमधला महत्त्वाचा प्रश्न आहे. आतापर्यंत जवळपास 33-34% लोकांना हा प्रश्न माहीतच नाही की प्रश्न कशा पद्धतीचा आहे. 14 खडी, जशी 12 खडी असते त्याच पद्धतीने 14 खडी कशी तयार होते? तर 14 खडी कशी तयार होते? व्यंजनात 14 स्वर मिसळले की 14 खडी तयार होत असते. पर्याय 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 12 आहे, तमोगुण या शब्दाची योग्य फोड करायची आहे. पहा, तमोगुण याचा आपल्याला विग्रह काय आहे तो करायचा आहे. पहा, तमोगुण, तर तमोगुणचा विग्रह काय होतो? तमह अधिक गुण. पहा, तमह अधिक गुण म्हणजेच पर्याय क्रमांक 3 तमोगुण हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. तर पहा, जे संधीचा नियम आहे तर नियमानुसार संधी होऊन तमह अधिक गुण या शब्दाची तमोगुण अशी शब्दरचना होते. तर या प्रकारच्या विसर्ग संधीला विसर्ग उकार संधी असं म्हटलं जातं. या ठिकाणी अजून एक आपल्याला व्याख्या दिली आहे. पहा, विसर्ग उकार संधी म्हणजे काय, तर कसं आहे पहा, एखाद्या विसर्गाच्या मागं अस्वर लागून पुढे मृदू व्यंजन आल्यानंतर विसर्गाचा पहा अ पासून काय होतो तर उ होतो व तो मागील अ मध्ये मिसळला जातो आणि त्याचा ओ होतो. तर हा जो संधीचा नियम आहे तर त्यानुसार तमह गुण या शब्दाची तमोगुण अशी शब्दरचना होते आणि याच प्रकारच्या विसर्ग संधीला विसर्ग उकार संधी असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 13 आहे, खालील वाक्य पर्यायातील भाववाचक नाम आपल्याला ओळखायचं आहे. पहा, भाववाचक नाम ओळखायचं आहे. याचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर सौंदर्य हे जे आहे हे एक भाववाचक आहे. लक्षात ठेवा, भाववाचक नामाला पाहता किंवा स्पर्श करता येत नाही, पण नामामधून त्याचा भाव व्यक्त केला जातो. लक्षात ठेवा, म्हणजे काय तर सौंदर्य हे आपल्याला काय होतं, याला आपण पाहू शकत नाही, सोबतच त्याला आपण स्पर्श देखील करू शकत नाही. म्हणजेच विजय हे जे नाम आहे हे विशेष नाम आहे, गाव हे जे आहे हे सामान्य नाम आहे, सागर हे जे आहे हे देखील विशेष नाम आहे. पण सौंदर्य जे आहे या ठिकाणी आपल्याला भाव दाखवला जातो, म्हणजेच त्याला भाववाचक नाम असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, खालीलपैकी सर्वनाम असलेला शब्द निवडायचा आहे. पहा, सर्वनाम असलेला पर्याय कोणता आहे? सर्वनाम. या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर हे जे आहे हे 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 सर्वनाम आहे. यामध्ये पहा ए, दे, घे ही जी आहेत ही धातुरूपं आहेत आणि यांच्याद्वारे वाक्याचा अर्थ जो आहे तो पूर्ण होतो. पण सर्वनाम हे काय असतं की नामाऐवजी वापरलं जातं. तर दिलेल्या पर्यायातील हे जे आहे हे एक सर्वनाम आहे. लक्षात ठेवायचे. आपण म्हणतो हे हे हेच्या पुढं म्हणजेच काय, आपण एखाद्याचं इंट्रोड्यूस करून देतो त्यावेळेस ह्या हे असं वापरलं जातं, त्याला म्हटलं जातं पहा सर्वनाम. एखादी गोष्ट दर्शवण्यासाठी या सर्वनामाचा वापर केला जातो, म्हणून त्याला दर्शक सर्वनाम असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 2 आपलं याचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, आईने मला कडू औषध दिले. अधोरेखित शब्दाचा विशेष प्रकार ओळखायचा आहे. या ठिकाणी अधोरेखित केलेला शब्द आहे पहा कडू, तर याचा आपल्याला विशेषणाचा प्रकार कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर गुणविशेषणाचा हा प्रकार आहे. यामध्ये मित्रांनो महत्त्वाच्या नोट्स पहा. तर नामाबद्दल अधिक माहिती सांगून त्याची व्याप्ती मर्यादित करणारा शब्द म्हणजेच काय तर विशेषण होय. लक्षात ठेवा, विशेषणाचे मुख्य 3 प्रकार पडतात, गुणविशेषक, संख्याविशेषण आणि सार्वनामिक विशेषण. सोबतच नामाचा गुण दाखवणारे विशेषण म्हणजे काय असतं तर गुणविशेषण असतं. आणि दिलेलं जे आपल्याला उदाहरण आहे, आईने मला कडू औषध दिले, या औषधाबद्दल अधिक माहिती दिलेली आहे, म्हणजे त्या ठिकाणी कडू हा शब्द वापरल्यामुळे तो त्या औषधाचा गुण दाखवतो, म्हणजेच हा जो आहे हा गुणविशेषणाचा प्रकार आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, शब्दाच्या रूपात बदल कशामुळे होऊ शकतो? पहा, सरळ सरळ आपल्याला मराठीतील व्याख्या दिलेली आहे. शब्दाच्या रूपात बदल हा कशामुळे होतो, तर तो कशामुळे होतो? पर्याय क्रमांक 4 वरील सर्वामुळे. लिंगामुळे होऊ शकतो, वचनामुळे होऊ शकतो आणि विभक्तीमुळे देखील होऊ शकतो. म्हणजेच वरील सर्व हे आपलं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, शब्दाच्या रूपामध्ये लिंग, वचन आणि भक्ती किंवा विभक्ती, या ठिकाणी पहा विभक्ती असा शब्द आहे, तर विभक्ती यांच्यामुळे बदल होऊ शकतो. ऑप्शन 4 आपलं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 17 आहे, खालीलपैकी कोणत्या वाक्यात शक्य क्रियापद आहे? पहा, शक्य क्रियापद काय आणि ते कोणतं आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर लक्षात ठेवा, या प्रश्नाचं उत्तर काय होईल? मला दररोज 3 मैल चालवते हे जे आहे हे शक्य क्रियापद आहे. यामध्ये पहा, शक्य क्रियापदांना सामर्थ्यदर्शक क्रियापद असंही म्हटलं जातं. तर या क्रियापदामधून कर्त्याच्या अंगी एखादी क्रिया करण्याचे जे सामर्थ्य आहे ते दाखवलं जातं, त्याला म्हटलं जातं पहा शक्य क्रियापद. आणि या वाक्यामध्ये त्याचाच उदाहरण दिलेलं आहे. पर्याय 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 18 आहे, ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना काय म्हटलं जातं? कसा करता येतो पहा, तर स्वतंत्रपणे उच्चार करता येतो अशा वर्णांना काय म्हटलं जातं? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर त्यांना स्वर असं म्हटलं जातं. लक्षात ठेवा, स्वर कशाला म्हटलं जातं? तर ज्या वर्णाचा स्वतंत्रपणे उच्चार करता येतो त्यांना म्हटलं जातं स्वर. लक्षात ठेवा, स्वरांना उच्चारणासाठी इतर व्यंजन किंवा वर्ण यांच्या मदतीची गरज नसते, तर स्वतंत्र उच्चाराचे असतात ते. तर अशा व्यंजनांना उच्चारण्यासाठी स्वरांची मदत घ्यावी लागते. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, आनंद या नामाचे वचन आपल्याला ओळखायचे आहे. पहा, आनंद हे नाम आहे आणि याचं वचन काय होईल? या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर आनंद नामाचं वचन आहे एक वचन. तर कसं आहे हे आपल्याला सांगत आहे पहा, तर आनंद हे भाववाचक तसेच विशेष नाम देखील आहे. मुलाचे नाव या अर्थाने वापरल्यास ते विशेष नाम होतं, तर भावना व्यक्त करण्यासाठी आनंद हा जो शब्द वापरला तर ते भाववाचक नाम होतं. लक्षात ठेवा, आनंद हे जे नाव आहे हे दोन पद्धतीने वापरलं जातं. एक तर ते काय आहे, विशेष नाम देखील आहे, म्हणजे ते एखाद्या मुलाचं नाव देखील असू शकतं. पण एखाद्या ठिकाणी जर भावना व्यक्त करायची असेल तर त्या ठिकाणी आनंद हा जो शब्द आहे हा भाववाचक नाम म्हणून काम करतो. आणि नामाच्या मुख्य 3 प्रकारापैकी केवळ सामान्य नामाचे अनेक वचन होते. विशेष नाम आणि भाववाचक नाम हे जे आहेत हे नेहमी एकवचनी असतात. तर या ठिकाणी विशेष नाम आणि भाववाचक नाम म्हणजेच आनंद हे जे आहे हे एकवचनी नाम आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न 20 आहे, स ला ते स ला नाते हे प्रत्यय. या ठिकाणी प्रत्येक हा शब्द झाला आहे, पण या ठिकाणी प्रत्यय असा शब्द आहे. पहा, प्रत्यय तर खालीलपैकी कोणत्या दोन विभक्तीच्या आहेत? म्हणजे ज्या काही विभक्ती आहेत त्यामध्ये अशा दोन विभक्ती आलेल्या आहेत की त्यामध्ये जवळपास म्हणजे हे जे आहेत दोन्हीही सेम विभक्तीमध्ये आढळून येतात प्रत्यय. तर यामध्ये काय असणार आहे? योग्य उत्तर आहे आपलं द्वितीया आणि चतुर्थी, पर्याय क्रमांक 3. तर द्वितीयामध्ये कोणते कोणते प्रत्यय असतात? सलाते सलानाते, आणि चतुर्थीमध्ये देखील सलाते सलानाते हे जे आहेत ते प्रकार असतात. म्हणजे दोन विभक्तीमध्ये सेम प्रत्यय असणार आहेत. लक्षात ठेवा, मराठीत एकूण 8 विभक्ती आहेत आणि 6 कारकार्थ आहेत. षष्टी आणि संबोधन यांचं प्रमुख कारकार्थामध्ये त्यांना मोडलं जात नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 21 आहे, अरे वेड्या सोनचाफ्या काय तुझा रे बहर या पंक्तीतील अलंकार ओळखायचा आहे. पहा मित्रांनो, थोडंसं मराठी बोलताना थोडंसं फंबल होतं, पण या ठिकाणी हे नवीन प्रश्न आहेत. अरे वेड्या सोनचाफ्या काय तुझा रे बहर या ओळीतील अलंकार कोणता आहे? या प्रश्नाचा अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2, तर चेतना गुणोक्ती अलंकार आहे. पहा, चेतना गुणोक्ती अलंकार म्हणजे काय, तर निर्जीव तसेच मानवकृत कल्पना या सजीवामध्ये कृती करतात असा जर आरोप व्यक्त केला तर त्या ठिकाणी चेतना गुणोक्ती अलंकार होतो. लक्षात ठेवा, अरे वेड्या सोनचाफ्या म्हणजेच काय, तर निर्जीव आणि मानवकृत, का तुझा रे बहर, काय तुझा रे बहर, यामध्ये काय दिलेलं जे एक्झाम्पल आहे यामध्ये सोनचाफ्याला वेड्याची उपमा देऊन मनुष्य किंवा प्राण्याप्रमाणे त्याचं वर्णन केलं आहे, त्यामुळे हा जो अलंकार आहे हा चेतना गुणोक्ती अलंकार बनतो. पर्याय 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 22 आहे, सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे डॅश. तर पहा, या ठिकाणी परत एक वेळा आपल्याला सरळ सरळ व्याख्या विचारली आहे. तर सहाय्यक क्रियापदाचा कसल्याही प्रकारचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजे कोणता आहे, तर याला म्हटलं जातं पहा पर्याय क्रमांक 3 साधा काळ. लक्षात ठेवा, साध्या काळाची व्याख्या काय आहे, तर सहाय्यक क्रियापदाचा आधार न घेता तयार होणारा काळ म्हणजेच साधा काळ. तर यामध्ये पहा, अपूर्ण काळामध्ये क्रियापदाची रचना करत आहे आणि करत होता किंवा करत असेल अशी असते. यामध्ये पूर्ण काळामध्ये क्रियापदाची रचना कशी आहे, केले आहे, केले होते, केले आहे, केले होते आणि केले असेल असे होते. तर रीती काळामध्ये क्रियापद काय असतं, करत असतो, करत असे, केले जाईल किंवा करत जाईल अशी होत असते. पर्याय 3 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 23 आहे, खालीलपैकी कोणत्या शब्दाच्या सुरुवातीला वे हे ठेवले की पगार या शब्दाचा अर्थ बनतो, पण शब्दाच्या शेवटी या हे अक्षर ठेवले की मुलगी या शब्दाचा अर्थ बनतो किंवा या अर्थाचा शब्द बनतो. तर लक्षात ठेवा, या ठिकाणी सरळ सरळ उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक 3. तर तन या ठिकाणी काय सांगितलं आहे की शब्दाच्या सुरुवातीला वे हे ठेवलं की पगार अर्थाचा शब्द बनतो. पहा, वे तन म्हणजे वेतन म्हणजे काय, तर पगार, म्हणजे वे हे त्याच्या आधी ठेवलं, पण शेवटी जर या ठेवलं तर पहा या लावलं तर काय होईल, तनया. तनया म्हणजे काय, तर मुलगी हा या त्याचा समानार्थी शब्द आहे. म्हणजे आपलं उत्तर काय होईल, पर्याय क्रमांक 3. तर पहा, तन या शब्दाच्या आधी जर वे लावलं तर वेतन होतो, वेतन म्हणजे पगार, आणि तन या शब्दाच्या शेवटी या लावलं तर तनया असा होतो, म्हणजे त्याला मुलगी म्हणतात. पर्याय 3 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 24 आहे, क्योटो करार हा डॅशशी संबंधित असणारा करार आहे. पहा, क्योटो करार कशाशी संबंधित आहे?
याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर जागतिक उबदारपणा म्हणजेच ग्लोबल वॉर्मिंगशी संबंधित आहे पहा क्योटो करार. पर्याय 4 आपलं योग्य आन्सर असेल. प्रश्न क्रमांक 25 आहे, अत्तराचे दिवे जाळणे याचा अर्थ काय होतो? पहा अत्तराचे दिवे जाळणे म्हणजे काय? उत्तर होईल पर्याय क्रमांक 4, तर पैशाची उधळण करणे म्हणजेच काय, तर अत्तराचे दिवे जाळणे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 25 प्रश्न आणि त्यापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. SRPF दौंडसाठी हा जो आहे गट क्रमांक 7 त्यातील ही प्रश्नपत्रिका होती, त्यातील आपण हा भाग 2 हा व्हिडिओ घेतलेला आहे. पहा अशाच पद्धतीचे सर्व जे काही 2023मध्ये भरती झालेले आहेत त्याचे PDF आणि जर आपल्याला व्हिडिओज पाहायचे असतील तर त्याच्या लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.